ज्या कंपन्यांना ही आग लागलेली आहे त्यांच्या बाजूला इमारती आहेत, त्यामध्ये रहिवासी सुद्धा आहेत, सोबतच शाळा सुद्धा आहेत, त्या शाळांमध्ये विद्यार्थी सुद्धा आहेत, त्यामुळे या आगीचा त्रास त्यांना सुद्धा होऊ शकतोय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण सध्या आहेत. रवींद्रजी, आपण पाहू शकतो तुमच्या मतदारसंघात ही दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. तर MIDCतील दोन कंपन्यांना ही भीषण आग पुन्हा एकदा लागल्याचं समोर येत आहे.
हॅलो,
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
मला तुमचा आवाज आला होता. फक्त मी एवढंच फक्त आपल्याला विनम्रपणे सांगू देतो की मी पूर्ण महाराष्ट्राचा मंत्री आहे. हा मतदारसंघ माझा नाही हे मी फक्त आपल्याला विनम्रपणे सांगू इच्छितो. मी डोंबिवली मतदारसंघाचा आमदार आहे आणि ही MIDC मध्ये आग लागली आहे. इंडो अमेन्स जी कंपनी आहे, त्या इंडो अमेन्स जी कंपनी आहे, या इंडो अमेन्स कंपनीला आग लागलेली आहे आणि त्या ठिकाणचे असणारे सुधाकर पाटील म्हणून मॅनेजर आहेत, त्यांच्याशी मी बोललो आहे. त्या कंपनीमधील असणारा जो आहेत कामगार वगैरेंना कोणालाही काही सुरक्षित स्थळी हलवावं या संदर्भात तिथल्या असणाऱ्या मॅनेजरशी बोललेलो आहे. आजूबाजूलाही कोणाला कंपन्यांना काही त्रास होऊ नये म्हणून तिथल्याही कामगारांना बाहेर काढण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्या घटनास्थळी सर्व अग्निशामक दल आणि पोलीस यंत्रणा पूर्णच्या पूर्ण पोहोचलेली आहे. शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, लवकरच आग विझेल असं चिन्ह आहे.
मात्र रवींद्रजी, महिनाभरापूर्वी खरं तर याच ठिकाणी ही घटना घडलेली होती, अनेकांचे नाहक बळी गेलेले होते, पुन्हा त्याच ठिकाणी ही घटना घडणं याला नेमकं जबाबदार कोणाला धरायचं?
कंपनीमधील असणारे जे कोणी तिथे चालवणारे, कंपनी चालवणारे असतील किंवा तिथले असणारे मालक असतील किंवा तिथे काम करणारे कामगार असतील, त्यांचा कुठेतरी निष्काळजीपणा या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असतो. जे कोणी ज्याच्या चुकीमुळे हे सगळं झालेलं असतं त्याचा कायदेशीर जी कारवाई करणं अपेक्षित असतं ती कारवाई शासनाच्या माध्यमातून नक्की केली जाईल. परंतु हे सगळं करत असताना त्या पूर्ण MIDC मध्ये जवळजवळ 50,000 पेक्षा जास्त कामगार हे काम करतात, त्यामुळे त्या लोकांवरती सुद्धा रोजगाराची फार मोठी अडचण होऊ शकते. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्र्यांशी गेल्या वेळेला जेव्हा चर्चा झाली, उद्योजक आणि हे सगळ्यांनी त्यावेळेला जेव्हा विरोध केला, त्यामुळे एक सर्वकष असं सर्वांना फायदेशीर किंवा सर्वांना अडचण येणार नाही असं काहीतरी एक धोरण हे तयार करणं, त्यांना जर स्थलांतरित जर करायचं असेल या संदर्भातलं शासन हे येणाऱ्या काळामध्ये धोरण हे तयार करत आहे.
हो, नक्की. रवींद्रजी, धन्यवाद Pudhari न्यूजला दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.